इयत्ता सहावी, विषय मराठी व्याकरण, घटक शब्दांच्या जाती भाग तीन, उपघटक सर्वनाम व सर्वनामाचे प्रकार. निर्मिती अनिल शंकरराव अघडते, सहाय्यक शिक्षक, महानगरपालिका अकोला. यापूर्वी आपण पाहिले सर्वनाम, सर्वनामाची व्याख्या व त्याची काही उदाहरणे. सर्वनामाचे प्रकार पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम. विद्यार्थी मित्रांनो, या इयत्तेमध्ये आपल्याला फक्त यातील चार सर्वनामांचा वापर करायचा आहे, चार सर्वनामांचा अभ्यास करायचा आहे. त्यातील पुरुषवाचक सर्वनाम व पुरुषवाचक सर्वनामाचे प्रकार, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आपण यापूर्वीच्या भागात पाहिलेले आहेत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सर्वनामाचे पुढील प्रकार, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम आणि प्रश्नार्थक सर्वनाम. दर्शक सर्वनामामध्ये हा, ही, हे, तो, ती, ते, तिला. तर संबंधी सर्वनामामध्ये जो, तो, जिला, तिला. तर प्रश्नार्थक सर्वनामामध्ये काय, कोणी, कोण, कुणाला या सर्वनामाचा अंतर्भाव होतो. सुरुवातीला दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनामाची व्याख्या. कोणतीही जवळची किंवा दूरची वस्तू, पदार्थ किंवा प्राणी दर्शवण्यासाठी जे सर्वनाम वापरतात त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. बघा, खाली काही उदाहरणं दिली आहेत, काही वाक्य दिली आहेत, ते आपण आता वाचू. हा मुलांचा संघ कोणाचा? ही फुलांची माळ सुहासने बनवली. हे क्रिकेटचे मैदान खूप मोठे आहे. तो यशवंतरावांचा मुलगा आहे. ती माझी मैत्रीण आहे. ते सर्व खेळाडू आहेत. तिला कोणी मदत केली? तुला खायला काय बनवू? हा रुमाल कोणाचा आहे? या वाक्यांमधली हा, ही, हे, तो, ती, ते, तिला, तुला, हा ही सर्व दर्शक सर्वनामे आहेत. त्यानंतरचा प्रकार संबंधी सर्वनाम. सुरुवातीला त्याची व्याख्या. वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखविणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. याची काही उदाहरणं बघू. खालील वाक्य वाचा. जो लवकर उठतो तो निरोगी राहतो. जिला तालबद्ध उड्या मारता येतात तिला लेझिम संघात सहभाग घेता येईल. यातील जो, तो, जिला, तिला ही संबंधी सर्वनामे आहेत.
प्रश्नार्थक सर्वनाम. कोणी, काय, कोणाला ही प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. या प्रश्नाच्या उत्तरातून नामे मिळतात. ही नामाबद्दल आलेली सर्वनामे आहेत. त्यांच्या आधारे प्रश्न विचारता येतो. प्रश्नार्थक सर्वनामाची व्याख्या. ज्या सर्वनामाचा प्रश्न विचारण्यासाठी वापर होतो त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ कोण, कुणास, काय, कोणी, कोणाला, तुझे नाव काय, तुला कोणी सांगितले, कोण आहे तिकडे, कोणाला माहिती आहे. यातील काय, कोणी, कोण, कोणाला ही सर्व प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिले दर्शक सर्वनाम, त्याची व्याख्या. कोणतीही जवळची किंवा दूरची पदार्थ किंवा प्राणी दर्शनासाठी जे सर्वनाम वापरतात त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. हा, ही, हे, तो, ती, ते, तिला. दुसरा प्रकार संबंधी सर्वनाम. व्याख्या. वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. ते म्हणजे जो, तो, जिला, तिला. प्रश्नार्थक सर्वनाम. व्याख्या. ज्या सर्वनामाचा प्रश्न विचारण्यासाठी वापर होतो त्यांना प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतात. काय, कोणी, कोण, कुणाला. विद्यार्थी मित्रांनो, खाली दिलेल्या सर्वनामाचा उपयोग करून वाक्य लिहा. दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम यातील हा, ही, हे, तो, ती, ते, तिला, जो, तो, जिला, तिला, काय, कोणी, कोण, कुणाला या प्रत्येकाची एक एक वाक्य तयार करा आणि आपल्या सरांना दाखवा आणि त्यांच्याकडून ते चेक करून घ्या. सर्वनामाच्या प्रकाराबद्दल माहिती पाहिली. पुढील भागात विशेषण या विकारी शब्दातील तिसऱ्या प्रकाराबद्दल भाग क्रमांक चार मध्ये आपण माहिती पाहू. धन्यवाद.